ओम काळेश्वरी. मध्यरात्र न येता व सकाळचं स्वागत करणारा, सुखाचा संदेश देणारा आपला वासुदेव. तर वासुदेव आज या ठिकाणी आमच्या आळीमध्ये आला होता सकाळी लवकर, तर मी त्यांना घरी बोलवले. वयाने लहान आहे पण त्याचं कीर्ती ही महान आहे आणि त्यांना घरी बोलून त्याचं स्वागत केलंय. चहापाणी झालंय. तर पूर्वी काळांपासून जसं त्रेतायुग, सतयुग ह्या युगापासून वासुदेवाची परंपरा आहे. कृष्ण राज्यामध्ये द्वापार युगामध्ये पण वासुदेव होते. तर ही वासुदेवाची परंपरा पूर्वीपासून आहे. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस कुठं मोहिमेला जायचे त्यावेळेस हे वासुदेव की त्या त्या राज्यातली काय घटना चालली, काय चाललेलं आहे ते वासुदेव सगळं त्या ठिकाणची माहिती गोळा करून छत्रपती शिवाजी महाराजांना सर्व माहिती पुरवायचे. गुप्तहेरीचे काम हे वासुदेव करायचे आणि पहाटेच्या वेळी सर्वांना जागवण्याचं काम आणि दिवस हा आनंदी जाण्यासाठी काहीतरी देवाची गाणी म्हणून वव्या गाऊन आपला दिवस आनंदाचा जावा आणि सगळ्यांच्या कानावरती काहीतरी आनंदाचे देवाचे शब्द पडावा. कारण पूर्वी लाईटी नव्हत्या, त्याच्यामुळं टेप, रेडिओ अशा काही गाणी म्हणण्याची साधनं नव्हती, माईक नव्हते. तर हे वासुदेव प्रत्येक गावात जाऊन सकाळचं पहाटेचं वासुदेव आणि पिंगळा हे पहाटे पहाटे जाऊन गाणी म्हणून लोकांना दिवस चांगला जाण्यासाठी आणि आनंदी जाण्यासाठी मनो काय म्हणतात त्याला, एक करमणुकीसारखं त्यांचं सकाळचं गाणे म्हणून हे करायचे. तर ही वासुदेवाची परंपरा आता आपली बुडत आलेली आहे. आता अलीकडच्या काळामध्ये 25 डिसेंबर आला म्हणजे नाताळा आला. नाताळा हा सर्वांना आवडीचा झालाय, कारण नाताळ्याला सुट्टी मिळते. नाताळ्याला सांताक्लॉज येतो, सांताक्लॉजकडून खोटे खोटे काहीतरी गिफ्ट मिळतं आणि ह्या खोट्या गिफ्टला सगळी भुलून गेलेली आहेत. आणि आपली जी आपल्या हिंदू संस्कृतीची परंपरा की वासुदेव हा पिंगळा ही परंपरा सगळी विसरून गेलेली आहेत. आणि ही जे काही नाताळ्याचा सण आहे हा सण आपल्या हिंदू धर्माचा नाही किंवा भारतामधला नाही आहे, हा बाहेरच्या देशातला सण हा आपल्या देशात आलेला आहे. आणि बाहेरच्या देशातला सण आपण आपल्या देशामध्ये अगदी मोठ्या उत्सुकताने साजरी करतो. पण आपले सणाला पण तुम्ही तेवढंच महत्त्व द्या आणि बाहेरची संस्कृती जपू नका, आपल्या देशातली आपली संस्कृती जपा. एवढंच सगळ्यांना माझं यूट्यूबच्या माध्यमातून सांगणं आहे. पहा, नक्की तुम्ही सर्वांनी आपल्या मुलांना ह्याबद्दल माहिती द्या की नाताळा हा सण आपला नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करा, गोकुळाष्टमी साजरी करा, दिवाळी साजरी करा, दसरा साजरी करा. हे सण का असतात, कशासाठी साजरी करायच्यात ते त्यांना सांगा, त्याची माहिती द्या. नक्कीच आपल्या सणाची मुलांना आवड व गोडी निर्माण होणार आहे. हे बाहेरच्या देशातले सण हे आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात व्हावात, त्याच्यामुळं आपल्या सांताक्लॉज येऊन काहीतरी गिफ्ट आपल्या मुलांना देऊन जातो. ह्या गिफ्टच्या मागचं तुम्ही कधी कारण शोधले का? ह्या गिफ्टच्या मागचं कारण एकच आहे की त्यांना त्यांची आपल्या देशामध्ये त्यांना त्यांचा धर्म वाढवायचा आहे, त्यांना त्यांचं ह्या ठिकाणी प्रस्थ निर्माण करायचं आहे. तसं आपली हिंदू संस्कृती आहे. मग आपल्या सणाला कोणी येऊन आपल्याला गिफ्ट देत नाही, कारण हा आपला सण पहिल्यापासून आहे आणि तो आपल्याला साजरी करायचा आहे. त्याच्यामुळे तिथं कोणी येऊन गिफ्ट देत नाही आणि हा बाहेरच्या देशातला सण आहे ते आणि ते इथं साजरे करण्यासाठी आपल्या मुलांना आकर्षित करण्यासाठी ते गिफ्ट वाटतात. तर तुम्ही ह्या गोष्टीकडं सगळ्यांनी लक्ष द्या. आपले सण करायला आपल्या मुलांना शिकवा. आपले सण कशाबद्दल असतात, होळी का येते, दिवाळी का असतो, दसरा का असतो, संक्रांत का असते, हे सर्व सणाची आपल्या मुलांना तुम्ही माहिती द्या. आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर मी हे बोलून कुणाच्या जर भावना दुखावल्या असतील तर मी मनापासून माफी मागतो. जे माझ्या मनात वाटलं ते मी इथं शब्दात व्यक्त केलं आहे. हां.
वासुदेवाला वासुदेवाला हरी नाम बोलाय, हरी नाम बोलाय. राम रामाच्या वेळेला आला वासुदेव प्यारेलाय, आला वासुदेव प्यारेलाय. देव जागवतो लोकालाय, देव जागवतो लोकालाय. राम रामाच्या वेळेला वासुदेव जागवी लोकालाय. तार कमाव कोटाना कोटी, शेवटी गाई रे कोण कोणाचोय.
हम्म.
विठ्ठलाय पांडुरंगारीलाय. राम कृष्ण हरी बोलाय, राम कृष्ण हरी.
ओम काळेश्वरी.